जनतेचा सर्वसामान्य नवापूर शिवसेना उबाठा गटाला खिंडार अनेक काजी माजी पदाधिकाऱ्यांचा शिंदे सेनेत प्रवेश नाराजी कशाची होती का बदलला पक्ष नवापूर शहरात चर्चा नगरपालिका निवडणुकीपूर्वीच धमाका नवापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय दिनांक सतरा मे रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील प्रमुख आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात अधिकृत प्रवेश केला हा प्रवेश सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोरे शिवसेना पक्षाचे सचिव संजय मोरे तसेच आमदार आमशा पाडवे आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे मार्गदर्शन लाभले या कार्यक्रमात नवापूर येथील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शिंदे गटात प्रवेश केला त्यात शंकरभाऊ दरजी माजी उपजिल्हा प्रमुख शिवसेना नवापूर गणेश वडनेरे माजी नगरसेवक तथा माजी तालुका प्रमुख मनोज बोरसे जिल्हा उपसंघटक नंदुरबार गोविंद मोरे माजी शहर प्रमुख शिवसेना नवापूर राहुल टिबे जिल्हा समन्वयक सोहळ्यामुळे नवापूर शहर व तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला बडकटी मिळाली असून पक्षात नव चैतन्य निर्माण झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे याआधीही नवापूर शहरातील अनेक युवकांनी शिंदे गटात प्रवेश करून आपली निष्ठा दाखवली आहे पक्षप्रवेशाची ही मालिका यापुढेही सुरू राहणार असून नवापूरमधील इतर अनेक आजीमाजी शिवसैनिक लवकरच शिंदे सेनेत सामील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे चाजी लक्ष्मण माने सर्व नंदुरबारचे शंकरराव भाऊ गणेश भाऊ वडनेरे आणि मनोज गोडसे गोविंद मोरे राहुल सुरेश गुर्जर सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मध्य प्रदेश काम करत असताना उद्धव साहेबांकडे आम्ही सगळे माझी टीम आहे सगळे काम करत होतो आणि आज मी जे शिंदे शिंदेसाहेबांकडे आलो आणि प्रवेश केल्यानंतर आमच्या वारंवार चर्चा व्हायची हो आहे का दादा आम्हीसुद्धा प्रवेश करू पण वेळ एक वर्ष निघून गेलं पण आज मला खुशी आहे की माझे जे जुने साकारी होते ते सगळे आज शिवसेना शिंदेगड शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला आहे माझ्या बरोबर आहे मी आणि चांदूभय्या सुद्धा आम्ही राहणार होतो पण आज आमची जलसंबादाची मिटिंग होती आणि महत्वाची मिटिंग होती म्हणून आम्ही दोघं आमदार जलसंबादाच्या त्या मध्ये होतो म्हणून आम्ही काय दोघं जाऊ शकलो नाही पेने आहे मी आणि चंदू भैया आणि आमची पूर्ण टीम आहे या नवापूर तालुकामध्ये एक चांगलं काम करणार आहे आणि शिवसेना कशी वाढेल त्यांच्यासाठी आमची जुनी जे टीम आहे ते सर्व काम करणार आहे म्हणून आज गणेश वनणारे असेल किंवा आमच्या बोरसे असेल किंवा राहुल आणि जुनं साकारी शंकर भाऊ आबा आणि हे सगळे टीम जे आहे ते आज जुने माझ्यापेक्षा आहे ते शिवसेना मध्ये काम करत होते आणि म्हणून आज ते टीम जुडली आहे म्हणून जसं मध्ये नडत असताना आम्ही एक मी एकटा होतो मला सोडून जे शिवसेनाचे होते दुसरी ले ले। नौ, नौ, जे बार बार ते दुसरी पार्टी चालले गेले एकटा असताना मी काम करत असताना मी एक बनलो आपण सुद्धा माझे जे जुने सहकारी आहे ते शिंदे साहेबांबरोबर जुळले आहे म्हणून आम्ही चांगले उत्साहाने नवापूर मध्ये सुद्धा चांगलं काम करू ते नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल त्याच्यामध्ये मोठी ताकद नाही আমি নো আ ভোগাও